नमस्कार. आज आपण बघतो की स्त्रिया या सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आपल्या प्रश्नांबद्दल आणि एकूणच परिस्थितीबद्दल त्या जागृत झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं स्त्रियांच्या ह्या एकूण वैचारिक आणि सामाजिक जागृतीबद्दल?
स्त्रिया जागरूक झालेल्या आहेत, होत्याच. म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की स्त्रियांचे सबलीकरण वगैरे, तेव्हा मला असं लक्षात येतं की त्या आधीपासून सबळ होत्या, फक्त ह्या व्यवस्थेने त्या पिडल्या गेल्या होत्या असं वाटतं. याच्यात महत्त्वाचा भाग हा मला प्रकर्षाने जाणवतो तो म्हणजे की कष्टकरी स्त्रिया ज्या आपली रोजची रोजीरोटी कमवतात आणि जीवनाशी रोज त्यांचा संघर्ष असतो जगण्याचा, त्यांच्याकडे जास्ती शहाणपण आलेलं आहे आणि ते आपण दुर्लक्षित करतोय असं वाटतंय. ज्या शिकलेल्या आहेत, काही प्राध्यापक डॉक्टर आहेत, त्या बऱ्यापैकी ह्या विषयांना तोंड फोडणाऱ्या आहेत, लिहिणाऱ्या आहेत. पण एक तरीही आपल्या समाजात एक अजगरासारखा एक संथ पडलेला एक मध्यमवर्ग दिसून येतो, जो एका अर्थाने सुखवस्तू आहे आणि त्यांना आजूबाजूच्या समाजाशी काही देणं घेणं नाही. म्हणजे आधीच्या समाजाची आपण जर तुलना केली, एक मी माझ्या लहानपणाची तुलना केली म्हणजे 25 वर्षापूर्वीची आणि आता ज्या मी शहरात येऊन राहते, मध्यमवर्गीय समाजाचा भाग आहे ती तुलना आणि माझ्या लहानपणी शेतकरी समाजाची तुलना मी करते तेव्हा मला हा फरक फार मोठा जाणवतो. आणि हा फरक असा जाणवतो की एक मोकळं ढोकळं वातावरण तिथे होतं, निसर्ग होता, हा भाग जरी सोडला तरी त्या स्त्रिया आपले निर्णय घेत होत्या आणि सक्षम होत्या. आणि आपण असं म्हणू शकत नाही की त्यांना राजकारण अर्थकारण समजत नव्हतं, कारण त्यांचा जगण्याचा भागच तो महत्त्वाचा होता. मध्यमवर्गीय ज्याला बुरझा एक दिली जाते संज्ञा, ती आत्ता मला इथे दिसायला लागली. म्हणजे की मुलांना वाढवण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी शिकलेल्या आया आपल्या नोकऱ्या सोडून देतात किंवा काम सोडून देतात आणि फक्त आपल्या कुटुंबाच्या, नवरा मुलांच्या याच्यासाठी आरामात राहतात आणि त्यांना ते महत्त्वाचं वाटतं. ठीक आहे, तो महत्त्वाचा भाग आहे, पण त्यातच ते आयुष्य घालवतात आणि नंतर मग जी पोकळी निर्माण होते त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की हा जो 50% म्हटला, 50% स्त्रिया म्हटलं तरी 25% ज्या स्त्रिया शिकलेल्या आहेत पण गृहिणी आहेत, हा आपल्या उत्पादन समाजाच्या उत्पादनतेचा मोठा भाग निकामी जातोय, रिकामा जातोय आणि सहली किंवा मौज-मजा, चांगले छान चुकीचे कपडे हेच म्हणजे त्यांना स्वातंत्र्य आणि हे वाटतं आहे किंवा बाकीच्या आपल्या दुसऱ्या समाजात जी दरी आहे त्या तशी दुःख आहे हे त्यांना जाणीवच नाही, असं काही आहे ह्या ते आपल्याच गोष्टीत मग्न आहे. आणि मला हे अजून दुसरं हे वाटतं की जो नोकर वर्ग आहे रिटायरमेंटनंतर आलेला, जो थोडा सुखवस्तू आहे, तो सुद्धा सहली किंवा फिरणं यातच आयुष्य घालवतो आणि मग समाजाची जी प्रोडक्शन कपॅसिटी असते ती मला वाटतं की ही कुठेतरी थोडी कमी पडते आहे. आणि मग जी मूल्य होते, म्हणजे भांडवलशाहीला आपण दोष देत असलो तरी आपण ह्या भांडवलशाहीत आणि ही दुभागणी जी झाली आहे समाजाची, कष्टकरी आणि सुखवस्तू आणि उच्च यांना समन्वय साधणाऱ्या काही गोष्टीच राहिल्या नाही. आणि ह्याचं प्रतिबिंब आपल्या आपलपोटेपणाचं आपल्याला मग समाजात दिसतं आणि राजकारणातही तेच दिसतं. कारण राजकारणी समाजाचे प्रतिनिधी असण्याच्या व्यतिरिक्त आता ते राजकारणी म्हणजे एक व्यावसायिक झाल्यासारखं दिसतंय आणि मग जनतेचे प्रश्न वगैरे ह्या विकास वगैरे ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टी राहिल्या असं वाटतंय. आणि ह्या सगळ्या बदलामध्ये म्हणजे जागतिकीकरण, भांडवलशाही ह्या सगळ्या बदलांमध्ये लोकशाही आणि आपण आपला समाज किंवा आपली संस्कृती टिकवून ठेवणं ह्याचा आपल्याला मला वाटतं परत विचार करायला लागेल आणि समाजाला एकत्र बांधण्यासाठी किंवा ह्या दऱ्या कमी करण्यासाठी काय करता येईल हे बघायला हवं.
धन्यवाद, धन्यवाद ताई.